नमस्कार, जय श्रीराम. तर आज आपण बघणार आहोत की घरावरचं जे सोलर प्लॅन पॅनल आहे त्याची योजना बघूयात, जी गव्हर्मेंटने दोन हजार चोवीसमध्ये चालू केलेली आहे, त्याबद्दल माहिती बघू. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ही योजना आपल्या फायद्याची आहे. तर आपण याचे अगोदर ही योजना कशी आहे ते बघूयात. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना एक किलोवॅट जे आहे पॅनलसाठी तीस हजार रुपये सबसिडी दिली जाते व दोन किलोवॅटसाठी सोलरसाठी साठ हजार रुपये दिले जातात आणि दोनपेक्षा जास्त असेल तर अठ्ठ्याहत्तर हजार सबसिडी दिली जाते. त्यासोबतच जर तुम्ही हा सोलर पॅन प्लॅन बसवला तर दोनशे युनिटपर्यंत तुमची अतिरिक्त वीज वाचू शकते आणि आणि पुढील येणाऱ्या काही काळात म्हणजे पाच ते सहा वर्षानंतर तुम्ही मोफत वीज वापरू शकता. ही योजना जी काढली गव्हर्मेंटने ती पी एम सूर्य योजना आहे या नावाने आहे. दोन हजार चोवीसमध्ये हिचा ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये ही योजना चालू केली. तर या योजनेचं आपण काय अटी शर्ती आहेत आणि अर्ज कसा व कोणत्या वेबसाईटला करायचा हे पण बघणार आहोत. तर आपण या हिचे जे आहे ते बघूयात, वैशिष्ट्य बघूया की याचं किंवा फायदे काय. तर पहिला फायदा आहे, जर योजनेअंतर्गत ज्या घरात सौर पॅनल बसवले असेल त्यांना तीनशे युनिट महिन्याला तुमचे मोफत राहतील. जर तुमचं तीनशे युनिटपेक्षा जास्त बिल जर असेल तर त्यामुळे तुम्हाला ते वीज बिल काय करावं लागेल, कमी भरावं लागेल. तिसरा फायदा असा आहे, या योजनेअंतर्गत प्रत्येक भारतातील प्रत्येक घर ऊर्जेच्या बाबतीत स्वयंपूर्ण होईल आणि भारताला त्याचा फायदा होईल. ही योजना निव्वळ शून्य कार्बन उत्सर्जनाचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी भारत सरकारला मोठ्या प्रमाणात मदत करेल. चौथा फायदा आहे हिचा, या योजनेमुळे भारतात रोजगाराची संख्या वाढणार आहे आणि रोजगारही निर्माण होईल. आणि जर ही हे सोलर जर तुम्ही तुमच्या घरावर बसवलं असेल तर चोवीस तासात वीज पुरवठा जो तुमचा लोड शेडिंग होते ती होणार नाही. तर याचा आपण बघूयात की लॉग इन कसं करायचं आहे आणि ही योजना तुम्ही कशा पद्धतीने घेऊ शकतात. तुम्हाला सुरुवातीला जी वेबसाईट आहे ती मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल. पी एम सोलर म्हणून जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर जाऊन आपल्याला प्रथमतः नोंदणी करायची आहे. त्याच्यानंतर नोंदणी केल्यानंतर तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात, कोणत्या राज्यातून आहात ते नोंद करायचे आहे आणि अटी शर्ती स्वीकारून तुमची नोंदणी पूर्ण झाल्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक एस एम एस येईल, ओ टी पी येईल. तो ओ टी पी टाकल्यानंतर तुम्ही इथे लॉग इन आहात, सक्सेसफुली लॉग इन आहात. सक्सेसफुली लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला पुढे जी त्यांनी ज्या काही दिलेले आहे अटी शर्ती मान्य करून पुढे जायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही हा फॉर्म भरू शकतात, मोबाईलवरही भरू शकतात. त्यानंतर लॉग इनची वेबसाईटची जी प्रक्रिया आहे, वेबसाईट मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर ॲप्लाय फॉर रूफटॉप या सोलर योजनेवर जायचं आहे, क्लिक करायचं आहे. लॉग इन अगोदर तुम्ही ऑलरेडी रजिस्ट्रेशन केले असणार. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्ही लॉग इन पर्याय निवडायचा आहे. लॉग इन पर्याय निवडल्यानंतर तुमचा ईमेल I D, password टाकायचा आहे. पासवर्ड टाकल्यानंतर तुम्हाला तुम्हाला अर्ज केल्यानंतर तुमच्यासमोर एक डॅशबोर्ड देईल. जसं की आता तुम्ही लॉग इन करत आहात, तर लॉग इन करण्यासाठी तुम्हाला इथे काही पायऱ्या दिल्यात. त्यात पहिली पायरी आहे ॲप्लाय फॉर रूफटॉप सोलर, एक नंबरचं जे आहे त्याच्यावर जायचं आहे तुम्हाला. तिथे क्लिक केल्यानंतर दुसरी पायरी जी असेल तुमची, पहिली पायरी का क्लिअर झाल्यानंतर दुसऱ्या पायरीवर जायचं आणि दुसऱ्या पायरीमध्ये तुम्हाला फर्स्ट स्टेपमध्ये तुम्हाला दिलेल्या दुसरी स्टेप जी राहील तुमची त्याच्यामध्ये register in the portal with a following. त्याच्यानंतर पहिल्या स्टेट सिलेक्ट करणार, त्यानंतर इलेक्ट्रिसिटी तुमची एम एस डी एल किंवा टाटा अडाणी ज्या असतील त्या. त्यानंतर तुमचा कंझ्युमर नंबर टाकायचा म्हणजे बिलिंग नंबर टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा, मोबाईल नंबर टाकायचा. मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर त्याच्यावर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकायचा. त्यानंतर तुमचा ईमेल मागेल, ते ईमेल टाकायचा, जो काय असेल तुमच्या मोबाईलमध्ये चालू असेल तो तो ईमेल टाक. आणि त्या पोर्टलवर काही तुम्हाला ज्या अटी शर्ती दिल्या असेल, म्हणजे खाली एक चौकोनी बॉक्स असेल, त्या चौकोनी बॉक्समध्ये तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि तुम्ही ज्या राज्यात राहता ते राज्य, तुमची जी कंपनी असेल ती कंपनी, उदाहरणार्थ M S D L, Tata, Adani अशी भरून तुम्हाला तो कॅपचा भरायचा, चौथ्या पायरीचा कॅपचा भरायचा आहे. आणि तुमची पुढची जी स्टेप राहील त्या स्टेपसाठी जायचं आहे. तुम्ही फॉलो दुसऱ्या पेजवर, तर त्या पेजसाठी तुम्हाला टाकायचं आहे की तुमचा नंबरचं लॉग इन करणार. मग नंतर तुमचं काय असेल, आधार कार्ड किंवा वीज बिल अपलोड करायचं आहे. त्यानंतर तुम्ही ज्या सो जिल्ह्यात आहात त्या जिल्ह्यातलं सोलर पॅनल विक्रेता निवडायचा आहे, म्हणजे जसं कोणी असेल तिथं देणारं ते घ्यायचं आहे. त्यानंतर किती वजनाचा किती किलोचा तुम्हाला सोलर प्लॅ प्लॅन घ्यायचा आहे ते तुम्ही भरायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही एक साधारणतः घरबसल्याही करू शकतात. आणि जर तुम्हाला येत नसेल तर तुम्ही सी एस सी सेंटरवरून पण भरू शकता. त्यामध्ये आमचं एक सी एस सी आहे शिवमल्हार ऑनलाईन, त्यावर येऊन तुम्ही भरू शकतात. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय श्रीराम.